आपल्यासमोर एक रचना सादर करतो. रचनेचं नाव आहे उद्देश जगण्याचा. माणूस जन्माला येतो पण त्याला जगण्याचा उद्देश खरोखर कळला असतो काय? बघूया. उद्देश जगण्याचा. ताना मंजुळ कानी आल्या, अर्भकास नव प्रकाश दिसला. ताना मंजुळ कानी आल्या, अर्भकास नव प्रकाश दिसला. सजीव झाली नव्याने, आत्म्याला रथ नवा लाभला, आत्म्याला रथ नवा लाभला. नवा गडी अन नवे राज्य, असे तयासी काही न वर्ज्य. नवा गडी अन नवे राज्य, असे तयासी काही न वर्ज्य. नवा तंबू अन नवा पसारा, खेळ जीवाचा नवा मांडला, खेळ जीवाचा नवा मांडला. आला कुठून कुठे निघाला, विचार सरला थांग न त्याला. आला कुठून कुठे निघाला, विचार सरला थांग न त्याला. जीवन मृत्यू खेळामधल्या अविरत लाटा नशिबी आल्या, अविरत लाटा नशिबी आल्या. सुखदुःखांच्या लहरींमध्ये खेळ तयाचा अफाट रमला. सुखदुःखांच्या लहरीमध्ये खेळ तयाचा अफाट रमला. जीव नव्या जीवनात गुंतला, अंकपरी शेवटचा आला, अंकपरी शेवटचा आला. हेतू जगण्या काय असावा, शोध तयाचा सुरू राहिला. हेतू जगण्या काय असावा, शोध तयाचा सुरू राहिला. जीवन सरले काही न उरले, शोध मात्र तो पूर्ण न झाला, शोध मात्र तो पूर्ण न झाला. अंततः मग उशिरा कळल्या, जगहाटीच्या तऱ्हा उमगल्या. अंततः मग उशिरा कळल्या, जगहाटीच्या तऱ्हा उमगल्या. जगण्याचा उद्देश शोधणे हाच जगण्याचा उद्देश निघाला. प्रवास थांबा समीप आला, आत्म्याचा तो प्रवास सरला. प्रवास थांबा समीप आला, आत्म्याचा तो प्रवास सरला. नव्या रथी मग स्वार होऊनी, आरंभ अंताकडे निघाला, आरंभ अंताकडे निघाला. धन्यवाद.